नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला प्रत्येक दिवसाचे कोणत्या तारखेमध्ये किती भाव आपल्या शेतमालाला बाजारभाव होता हे आपल्याला पाहायचे असेल तर तेही आपण एका क्लिकमध्ये घरबसल्या पाहू शकतो. तर मित्रांनो, ते आपण कशा प्रकारे पाहायचे आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओ आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण प्ले स्टोअरवर आल्यानंतर आपल्याला MSAMB हे तुम्हाला ॲप्लिकेशन सर्च करून तुम्हाला हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर ते ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ते ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन झाला दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला आवक व बाजारभावाबाबत माहिती पाहिजे असेल तर ते तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही हे या ठिकाणी तुम्हाला हे क्लिक करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला या राज्यातील बाजारभाव माहिती पाहिजे आहे किंवा तुम्हाला इतर राज्यातील बाजारभाव माहिती पाहिजे असेल तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी आपल्याला फक्त आपल्या राज्यातील बाजारभाव माहितीही पाहिजे आहे. तर या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला बाजार समिती, खाजगी बाजार, थेट खरेदी, ई लिलाव यापैकी आपण कोणतीही एक सिलेक्ट करू शकता आपल्याला जी माहिती पाहिजे असेल ती. तर आपल्याला फक्त आता बाजार समिती माहिती पाहिजे असेल तर आपण त्यावर आता क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला शेतमालनिहाय माहिती पाहिजे आहे किंवा बाजार समितीने ह्या माहिती पाहिजे आहे, तर आपण जे पाहिजे असेल तर या ठिकाणी आपण ते सिलेक्ट करू शकतात. या ठिकाणी आपण पाहू शकता अमरावती, अमळनेर, आपण महाराष्ट्रातील सर्व काही तालुके, जिल्हे आपल्याला या ठिकाणी या सर्च बॉक्समध्ये येतील. तर तुम्हाला त्या ठिकाणी येऊन तुम्हाला ते येऊन तुम्हाला हे क्लिक करायचं. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की सोयाबीनला किती भाव आहे, कापसाला किती भाव आहे, ते सर्व काही आपण एका क्लिकवर घरबसल्याही आपण ते पाहू शकता. तर ही झाली पहिली स्टेप. तर दुसरी स्टेप, या ठिकाणी आपल्याला शेतमाल निहाय बाजारभाव पाहायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला येऊन क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडा वेळ थांबायचा आहे या ठिकाणी आपल्याला, आणि या ठिकाणी आपल्याला कांदा, कापूस जे काय आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण कापूस सर्च करू. तर या ठिकाणी पाहू शकता आपण की कापूस अमरावतीमध्ये किती आहे, नंदुरबारमध्ये किती आहे, ते सर्व काही आपल्याला या ठिकाणी आपल्याला हे या ठिकाणी दिसेल. तर मित्र अजून यामध्ये तुम्ही बरेच काही हे ऑप्शन फीचर्स आहे यामध्ये, ती आपण सर्व काही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्ही सर्व काही शेतमालाची बाजारभाव तुम्ही या ठिकाणी या ॲप्लिकेशनमध्येही तुम्ही सर्व माहिती घरबसल्याही पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.